शहादा शहरातील दोंडाईचा रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून सुनील पाईप दरम्यान गत चार महिन्यांपासून जड वाहनांची वर्दळ असल्याने रस्त्याची परिस्थिती गंभीर झाली आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समोर तसेच दौंडचा रस्ता ठिकाणी झालेले भले मोठे खड्ड्यातून वाहन चालकांना पादचारी लहान वाहने वाहन करणाऱ्यांची संख्या खूप असल्याने ठिकठिकाणी थीक पडलेले खड्डे वाहतुकीस घातक ठरू पाहत आहेत खड्ड्यामध्ये पाणी थांबल्याने दुचाकी वाहनांचे किरकोळ अपघाताचे प्रमाण वाढले आहे नगरपालिकेकडून रस्त्यावरील खड्डे तात्पुरते भरण्याची मागणी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे आणि कार्यकर्त्यांच्या वतीने केली आहे वाहन चालवताना नेमका कुठला खड्डा चुकवावा आणि कुठला नको या विचारामध्ये चालक गोंधळून जात परिणामी वाहनाचे अपघात आणि मेंटेनन्स वाढत आहे त्यामुळे हा रस्ता म्हणजे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न निर्माण झाला आहे सध्या मान्सून सुरू झाला असून पण मोसमामध्ये जेव्हा पाऊस पडला तेवढ्याच खड्ड्यांना उकडून टाक घायगुतीला येत आहे रस्त्याची ही दैनीय अवस्था मुख्याधिकारीला का दिसत नाही की दिसत असूनही जाणून बुजून डोळ्यावर गांधीगिरीची पट्टी ओढली जात आहे हे भारतीय जनता पार्टी शहादा शहराचे कार्यकर्ते आणि वाहनधारकांना समजेन असे झाले आहे सदर करताना भारतीय जनता पार्टीचे आघाडी अध्यक्ष अभय जैन किसान मोर्चे शहराध्यक्ष किशोर पाटील सहकार सेल जिल्हाध्यक्ष के डी गिरासे शहर महामंत्री अक्षय अमृतकर माजी सैनिक प्रमुख दिलीप पवार कामगार मोर्चे जिल्हाध्यक्ष जितेंद्र शिकलीकर शहादा शहर महामंत्री योगेश कोठारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाळे काय म्हणाले ते आपण ऐकूयात दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सो यांना आम्ही पावसाळ्यापूर्वी शहरातील रस्त्यांची दाखदुजी करून घ्यावी याबद्दल निवेदन दिलेलं होतं परंतु पावसाळा सुरू झाल्यानंतर आज शहादा शहरातील रस्त्यांची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे आम्ही शहादा शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टी शादा शहराकडून काही रस्त्यांची पाहणी केली ते एवढे मोठे मोठे खड्डे त्या ठिकाणी आम्हाला आढळून आले की त्या ठिकाणी आचा शहादा नगरपालिका यांच्याकडे जाणार आहोत आणि आम्ही दिलेलं निवेदन पावसाळ्यापूर्वीचं बावीस पाच दोन हजार चोवीसचं जे निवेदन दिलेलं होतं त्यांना पूर्व सूचना केलेली होती की पावसाळ्यापूर्वी तुम्ही दाब तुझी करून घ्यावी जेणेकरून छोटे मोठे अपघात घडणार नाहीत आणि त्या निवेदनाची त्यांनी का दखल घेतली नाही जर ह्या पावसाळ्यामध्ये जर दुचाकीस्वार किंवा पायी चालणारा कोणी नागरिक असेल आणि त्याचा काही छोटा मोठा अपघात झाला तर याला सर्वस्वी जबाबदार शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सोर राहतील आज आम्ही आता इथून भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना आम्ही आता विचारणा करण्यासाठी जात आहोत